पाहिला का प्रभू ख्रिस्त खिळलेला खांबावरी? पाहिले का खिळे उरी, पदी दया पूर्ण करी. पाहिला का प्रभू ख्रिस्त?
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या त्रेपन्नाव्या अध्यायातील चौथ्या वचनामध्ये असे लिहिले आहे, खरोखर आमचे व्याधी त्याने आपल्यावर घेतले, आमचे क्लेश त्याने वाहिले, तरी त्यास ताडण केलेले, देवाने त्याच्यावर प्रहार केलेले व त्याला पिडिलेले असे आम्ही त्याला लेखिले. या वचनात यशया प्रभू येशू ख्रिस्ताच्या दुःख सहनाकडे पाहण्याचा मानवी दृष्टिकोन काय होता हे सांगत आहे. त्याच्याकडे पाहून त्यांनी असा समज करून घेतला की त्याने पाप व अपराध केल्यामुळे त्याला देवाने ताडण केले, त्याच्यावर प्रहार केला व त्याला पिडिले. वास्तविक हा त्यांचा गैरसमज होता व त्यामागे त्यांचे अज्ञान होते. त्याला वधस्तंभावर खिळणाऱ्यांना पेत्र उघडपणे म्हणाला, बंधुजन हो, तुम्ही तसेच तुमच्या अधिकाऱ्यांनीही जे केले ते अज्ञानामुळे केले हे मी जाणून आहे. वधस्तंभावर खिळलेल्या अवस्थेतही येशू पित्याकडे प्रार्थना करीत म्हणाला, हे बापा, त्यांना क्षमा कर, कारण ते काय करीतात हे त्यांना समजत नाही. म्हणजेच त्यांची कृती अज्ञानातून होती. पौल करिंथकरांना लिहिलेल्या पत्रात म्हणतो, ते ह्या युगातल्या अधिकाऱ्यांतील कोणालाही कळले नव्हते, कारण त्यांना ते कळले असते तर त्यांनी गौरवाच्या प्रभूला वधस्तंभावर खिळले नसते. परंतु देवाने आपल्या ख्रिस्ताने दुःख सहन करावे असे जे सर्व संदेष्ट्यांच्या मुखाने पूर्वी सांगितले होते ते त्याने त्याप्रमाणे पूर्ण केले. खरे पाहिले असता हे तर त्या शास्त्रलेखाप्रमाणे आहे, डोळ्याने जे पाहिले नाही, कानाने जे ऐकले नाही व माणसांच्या मनात जे आले नाही ते आपणांवर प्रीती करणाऱ्यांसाठी देवाने सिद्ध केले आहे. म्हणजेच त्याचे अर्पण मानवाच्या विचार, कल्पना व अपेक्षांहून फार मोठे आहे. म्हणून समजून घेऊया की त्याचे वधस्तंभावरचे मरण त्याने पाप व अपराध केले म्हणून झाले नाही, तर आम्ही केलेल्या पापांची शिक्षा त्याने स्वतःवर घ्यावी म्हणून झाले. लक्षात घ्या, आपण विचार करीत असलेल्या वचनात सुरुवातीलाच म्हटले आहे, खरोखर आमचे व्याधी त्याने आपल्यावर घेतले, आमचे क्लेश त्याने वाहिले. होय, त्याने ते होऊन स्वतःवर घेतले. म्हणूनच वचनात नमूद केले आहे की त्याच्या मरणसमयी जे झाले ते पाहून तिथे उपस्थित असलेल्या शताधिपतीने देवाचे गौरव करून म्हटले, खरोखर हा मनुष्य नीतिमान होता. होय, तो नीतिमान असताना आम्हा अनितिमानांसाठी मरण पावला. आता मरणातून पुन्हा उठलेल्या ख्रिस्तावर विश्वास ठेवून आपणही आमच्याप्रमाणेच पापक्षमा मिळवून देवाचे लेकरे बनू शकता. तसे करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.